तर दीपेश म्हात्रे यांनी उद्धव ठाकरे यांना दे धक्का दिलेला आहे. दीपेश म्हात्रे यांनी भाजपात प्रवेश केलाय. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. दीपेश म्हात्रे यांनी ठाकरे गटाला रामराम करत भाजपात प्रवेश केलाय. कल्याण डोंबिवलीमधील दीपेश म्हात्रे एक मोठं नाव, ठाकरे गटाचे एक मोठं नाव आणि कार्यकर्ते होते, मात्र त्यांनी आता ठाकरे गटाला रामराम करत कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय. तर म्हात्रेंच्या बंडाळीचा नेमका काय परिणाम होईल ते पाहूयात. दीपेश म्हात्रे आणि त्यांच्या कुटुंबाचा कल्याण डोंबिवलीच्या राजकारणात दबदबा आहे. डोंबिवलीतील ठाकरे गटाचे एकमेव खेळाडू, हरहुन्नरी शिलेदार म्हणून त्यांची ओळख आहे. दीपेश म्हात्रे तीन वेळा नगरसेवक आणि दोन वेळा स्थायी समिती सभापती होते. दीपेश म्हात्रे यांचे वडील पुंडलिक म्हात्रे कल्याण डोंबिवलीचे महापौर होते. मूळचे शिवसैनिक दीपेश म्हात्रे आधी शिंदेसोबत नंतर ठाकरे गटात आले होते आणि त्यांनी आता भाजपात प्रवेश केलाय.